मंदार किरण बुट्टे व राजश्री खोंड हे जुन्नर नगर परिषदेच्या प्रभाग 1 मधून निवडून आलेले उमेदवार अतिशय तरुण असून पहिल्यांदाच लढवलेल्या निवडणुकीत दणदणीत विजय मिळवलेला आहे. येणाऱ्या 5 वर्षात नागरिकांना आवश्यक त्या सर्व सुविधा देण्याचा निर्धार या दोघांनी व्यक्त केलाय.
मतदानाच्या दिवशी आम्ही तुमची बाईट घेतली होती, त्यावेळेला तुम्ही विजयाचा संकल्प सांगितला होता. आज या विजयाचं तुम्ही कशा पद्धतीने वर्णन कराल?
नमस्कार, जय जिजाऊ. जुन्नर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 या 2 डिसेंबरला मतदान झाले आणि आज 21 डिसेंबरला आज मतमोजणी होती. या मतमोजणीमुळे प्रभाग क्रमांक 1 मधून अ मधून सौ राजश्री संदीप खोंड आमच्या भगिनी आणि ब मधून मी स्वतः मंदार किरण बुट्टे पाटील मी दोघेही भरघोस मतांनी निवडून आलेलो आहे.
बुट्टे पाटलांच्या घरातलं दुसरं नाव आहे तुझं. संजय बुट्टे पाटलांनंतर आज मंदार बुट्टे पाटील इथे, हा राजू बुट्टे, त्याच्यानंतर आज मंदार बुट्टेंच्या नावाने आज नवीन नगरसेवक जुन्नर नगरपालिकेला मिळालेला आहे. जुन्नर नगरपालिकेमध्ये जो काही इथून मागं विकास झाला आहे, विकासाच्या वल्गना केल्या गेलेल्या आहेत, तुमच्या डोक्यामध्ये कशा विकासाच्या कल्पना आहेत?
खऱ्या अर्थाने जुन्नर नगर परिषदेमध्ये साधारण 150 वर्ष झाले स्थापन होत, 150 ते 155 वर्ष. या 150 वर्षामध्ये बुट्टे पाटील कुटुंबाचा इतिहास आहे. हे कुटुंब या निवडणुकीमध्ये ही सहावी पिढी, माझ्या रूपाने ही माझी सहावी पिढी आलेली आहे नगरपालिकेत. आणि आजपर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या नगर परिषदेमध्ये, मग त्यामध्ये आमचे खापर जेव्हा कैलासवासी रावसाहेब बुट्टे पाटील असतील, ते गेले 14 वर्ष नगराध्यक्ष आणि 35 वर्ष नगरसेवक हा कालावधी त्यांनी नगर परिषदेत काढला होता. या त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी
त्यांनी ज्या प्रकारे ठसा उमटवलेला आहे नगरपालिकेत,
किंवा वीज पुरवठा असो किंवा पाणी पुरवठा असो, या विविध सुविधा त्यांनी त्यावेळेस कार्यान्वित केल्या आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आज जुन्नर शहराला जे पाईपलाईनची हे झालेली आहे, त्यांच्या त्यांच्या आशीर्वादाने जुन्नर शहराला आज पाणी मिळेल खऱ्या अर्थाने. त्यानंतर आमचे चुलते असलेले ॲडव्होकेट राजेंद्र शरद बुट्टे पाटील यांनी देखील सतत 20 वर्ष सलग सलग 4 टर्म हे नगरसेवक त्या ठिकाणी जुन्नर नगरपालिकेत राहिलेले आहेत आणि 5 वर्ष त्यांनी उपनगराध्यक्षपदी भूषवलेले आहे.
तुम्ही पहिल्यांदाच इलेक्शन लढवताय, विजयाची माळ तुमच्या गळ्यामध्ये पडलेली आहे. खोंड कुटुंब जवळजवळ 30-40 वर्ष या कल्याणपेठेमध्ये राहत आहेत, त्याबद्दल आपण आपल्या विजयाबद्दल काय सांगाल?
माझा पहिला विजय तर माझा सगळ्या जनताने कौल दिलेला आहे हा विजयाचा. एकंदर काहीही म्हणजे आपली मानसिक म्हणजे राजकीय काही क्षेत्र नसताना आपल्याला विजय दिला, त्याबद्दल जनतेचे पहिल्यांदा मी आभार मानते.
हा जो काय विजय आहे, या विजयामध्ये आपल्याला विकास करायचा आहे जुन्नरचा. आपण ज्या रोडवर आता उभे आहोत त्या रोडची पण अवस्था व्यवस्थित नाहीये.
तुमच्या दोघांना पण या कल्याणपेठेतला जो प्रभाग आहे त्यांनी निवडून दिलेला आहे. तुम्ही जो विकास करणार आहे त्याच्यामध्ये कोणताही भ्रष्टाचार करणार नाहीत, याबद्दल या चॅनलवर काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे विकासाच्या माध्यमातूनच आपण ही निवडणूक लढवलेली आहे. रस्ते झाले, सांडपाणी झालं, पाण्याची सोय झाली, लाईट झालं, सगळे आपण प्रश्न जनतेचे इथे येऊन उभं राहून सोडवणार आहे. वैयक्तिकरित्या आपण त्याचे मार्गदर्शन करणार आहे. आपण त्यांना कोणते प्रश्न आहेत, कोणते नाही.
हात वर करा, हात वर करा.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.